मला टॅलेंट असा आहे हिच्यामध्ये हिच्यामध्ये खूप कॅपेबिलिटी आहे जी तिला कळत नाही आणि ती तिला हळूहळू कळायला लागली आता. सो जर तिने कॅपेबिलिटी तिला तिने मॅच केलं ना, सो योगिता गवळी काय असते हे इंडस्ट्रीला कळेल.
नमस्कार, मी मधुरा शिधाये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि या वर्षाची सुरुवात आता आणखीन धमाल होणार आहे, कारण एक धमाकेदार चित्रपट आपल्या भेटीला येतोय ज्याचं नाव आहे खुर्ची आणि त्याचा ट्रेलर नुकताच लॉन्च झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे akshay waghmare आणि निर्माती आणि त्याची बायको Yogita Gawli. Hi, new year.
Hello, happy new year, happy new year.
कसे आहात?
मस्त.
खूप छान दिसतंय दोघं जण. मला आज एकदम असं पार्टीवाले एक वाईब येते दोघांकडे बघून.
जस्ट न्यू इयर झालं ना, म्हणलं की थोडासा तसंही खुर्ची धुरळा करणार आहे, त्यामुळे म्हटलं आधीपासून सेलिब्रेशन चालू करूया.
आणि ट्रेलर इतका अमेझिंग झालाय, म्हणजे बघून लिटरली असं वाटतं की काहीतरी एक धमाका होणार आहे मस्त मोठा. तू पहिल्यांदाच बघितलास आज ट्रेलर का आधी तुम्ही पाहिला होता? दोघांसाठी ऍक्च्युली प्रश्न.
आधी पाहिला होता पण बडे पडदे पे पहली बार देखा.
हां,
बिग स्क्रीन मध्ये खूप छान वाटला त्याचा बॅकग्राऊंड म्युझिक आणि खूप छान आलंय सर्व. And main listening review from you बरं वाटतं की छान वाटतं तुम्हालाही.
खूप कमाल झाला आणि काहीतरी एक मस्त असा धुरळा जसं म्हणाला अक्षय, ते होणारच एक कमाल आहे. काय सांगशील, ट्रेलर बघितला आता सगळ्यांनीच आणि एक वेगळी वाईब होती, इतका छान लोकांचा रिस्पॉन्स मिळत होता.
नाही, अं, म्हणजे अक्षरशः म्हणजे म- जेवढं अपेक्षा केली होती रिस्पॉन्स, त्याच्यापेक्षा डबल रिस्पॉन्स झाला. जेव्हा सगळ्यांनी ट्रेलर पाहिला, ते म्युझिक बॅकग्राऊंड म्हणजे एक असा कल्ला होता, म्हणजे अशी एनर्जी होती, खतरनाक एनर्जी होती, ते खूप मजा आली. म्हणजे ॲक्च्युली माझ्या अंगावरती गुजबम्प झाले होते ट्रेलर बघताना. म्हणजे मी पाहिली फिल्म पाहिली, पन्नासपेक्षा जास्त वेळा पाहिली, एडिटला स्वतः मी बसायचो. सो ते तो फील आणि आत्ता फील म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे. तर खूप धमाल आली.
क्या बात आहे. सगळ्यांच मी बघते की इव्हन प्रत्येक इव्हेंटला अगदी म्युझिक लॉन्च पासून तुम्ही सगळेजणांना एक ज्वेलरी घालून गोल्ड आणि असं तसं, हे सगळं एक आयडिया कोणाची होती?
नाही नाही, हा ॲक्च्युली आमच्या आधीपासनं डोक्यात होतं, पण आम्ही सजेस्ट केलो की सर आपण असं करू शकतो का, पण ॲक्च्युली शंभर टक्के सर म्हटले तुम्ही करू शकता. सो मी अ, काल आम्ही आमचा डिस्कस सर म्हटलं सर आपण जे आपण ज्वेलरी वापरल्या आहेत त्या करूया, आणि ॲक्च्युली या खऱ्या ज्वेलरी आहेत, या खोट्या नाही आहेत. त्यामुळे अ, जे आमचे हां हेवी आहेत, त्यामुळे जे प्रत्येक अ, जे आमचे स्पॉन्सर आहेत अ, त्यांनी आम्हाला या सगळ्या ज्वेलरी दिलेल्या आहेत. सो मग आम्ही प्रत्येक लुक डिसाईड केला आणि मग लुक डिसाईड करून ॲक्च्युली मी पण व्हाईटमध्ये येणार होतो, पण मला व्हाईट कपडे सापडले नाही, त्यामुळे मी असं हे घालून आलो. पण या
मला पाहिजे नव्हतं आज हे पाहिजे मला म्हणजे फर्स्ट
पण हे दोघं जण एकदम मस्त दिसताय.
आज वाईट नाही, मे बी प्रीमियर प्रीमियरला वाईट.
<laughs> सो काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न जर नेहमी करत असतो, तर आजही काहीतरी वेगळा प्रयत्न केला, वेगळे कपडे घालून.
क्या बात. बरं योगिता, हळूचकन एक कॉम्प्लिमेंट दिलीस का साईडला बसून त्याला?
हो, कारण I only wanted to wear this. <laughs> तर लाईक हे तुम्ही प्लीज हे घाला, खूप छान उठून दिसेल, कारण इतकं कलरफुल ना he is असं लाईक. आणि जसं मूवीमध्ये तुम्ही बघेल, saw in trailer, he has that colourful shirts आणि तो अपिरियन्स आहे त्यांचा, तर तो थोडासा आणला आणण्याचा प्रयत्न केला हा लुक.
हम्म.
बरं, तुम्ही दोघं जण माझ्याबरोबर आहात तर मला एक छान छोटासा गेम घ्यायचा तुमच्याबरोबर, जशी तुम्हाला खरी आणि पटापट उत्तरं द्यायची.
ओके.
ठीक आहे. बरं, तुमच्या दोघांमध्ये सगळ्यात जास्त चांगलं बार्गेनिंग कोण करतं?
मी.
<laughs> शॉपिंग मी करते ना जास्त, तर बार्गेनिंग मी करत.
हा, पण मी जेव्हा करतो तेव्हा हा म्हणजे डिपेंड्स.
बजेटच्या बाहेर जाऊन शॉपिंग कोणाचं होतं कायम?
हेच
माझं.
आमच्यासारख्या शहाण्या माणसांनी कोणाच्या गाडीमध्ये बसलं नाही पाहिजे?
म्हणजे दोघांच्या पैकी का? दोघंही चांगले ड्रायव्हर होतो आता मी. म्हणजे आम्ही खूप छान, म्हणजे लोक आमच्याकडे मध्ये बसायला मरतात.
मी in city driver, he'll be highway driver असं.
या, मी कंटिन्युअसली दहा पंधरा तास मी करू शकतो ड्राईव्ह.
हो, तर मी सिटीमध्ये I am very good at taking in cities. मुंबईमधून शिकले ना तो.
बरं, जर का दोघं जण ट्रेनमध्ये गेलात आणि तिथे कोणाशी तरी वाजलं तर जिंकून बाहेर कोण येईल?
ही खुर्ची हिचीच होणार शेवटी.
Obviously obviously.
तर घरामध्ये दरारा कोणाचा असतो जास्त?
कोणाचा असणार?
ह्यांचा पण असतो कधी कधी.
प्रश्न आहे का?
ह्यांचा आई बाबांना विचारा, आई बाबांना विचारा, ह्यांचा जास्त असतो.
तुझं लग्न झाल्यावर जरा कुणाचं असणार? तुझंच असणार.
नवरा बायको म्हणून एकमेकांमध्ये एक कोणती स्पेशल क्वालिटी जाणवते, जी आधी तुम्ही पार्टनर्स म्हणजे एक रिलेशन वेगळं असतं, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असताना ते एक वेगळं असतं आणि आता नवरा बायको झाल्यावर एक काय स्पेशल जाणवलं?
अंडरस्टँडिंग आहे जी हळूहळू इम्प्रूव्ह होतीये. हीच आमची अंडरस्टँडिंग आहे की हा
फ्रेंडशिप आमची आहे, that is important. म्हणून आम्ही अंडरस्टँड करतो, वरखाली होतो तेव्हा पण आम्ही एकत्र असतो. So that is what the friendship, the bond तो आहे, म्हणून we are strong.
Diet conscious कोण आहे तुमच्यापैकी?
रिझल्ट समोर आहे तुमच्या.
खुर्चीसाठी
या सत्तेसाठी.
नाही, खुर्चीसाठी उलटा वाढवला त्यांनी वेट, नाहीतर आधी तो he was very lean only ना, he was very lean.
हा, मी खुर्चीसाठी खूप आता गेन केलंय. हा, सो आता परत त्या Process चालू आहे, बॅक टू वर्क आहे.
एकमेकांना सतत कॉम्प्लिमेंट्स आणि सरप्राईजेस कोण देतं?
सरप्राईजेस मी जास्त देते, compliments हे देतात, सरप्राईजेस मी देते.
हा, I am very bad in that. हा, कारण मी प्लॅनिंग फार असं करू शकत नाही, पण जे करतो ते खूप मनापासून करतो आणि ते सक्सेसफुल करतो.
पसारा कोण घालतं घरात?
रोज ऐकतात त्याच्यासाठी, उचला ते उचला ते चालूच असतं.
रोज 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 मी घालतो.
डॉमिनेटिंग कोण आहे किंवा हट्टी एक म्हणतो ना, या दादागिरी दोघांपैकी कोणाची चालते जास्त?
हा, दोघंही दोघं लिओ आहोत.
असंच आम्ही दोघं लिओ आहोत, पण आम्ही एवढे डॉमिनेटिंग नाही आहे. We we know to get a things done, so dominate करत
lion lioness एकाच घरात राहत असतात, त्यामुळे हा, we adjust each other.
आम्ही त्याचं.
बरं, अशी एक कोणती मोमेंट होती ज्यावेळेस तुम्हाला असं जाणवलं की हीच पाहिजे किंवा तुला असं वाटलं तर हाच पाहिजे?
तू सांग, लेडीज फर्स्ट.
ऍक्च्युली ते कधी एक मोमेंटमध्ये होत नाही, you know when you meet many moments and तेव्हा you realise, कारण आम्ही you know खूप वेळाने असं लग्न केलं, आम्ही खूप वेळ घेतला, you know was a big decision. तर एक मीटिंगमध्ये तर असं नव्हताच. ऑब्व्हियसली मेट मेनी टाइम्स, विचार जुळले, मन जुळले, म्हणून we are together.
आमच्या प्रत्येक गोष्टीत आम्हाला वेळ मिळाला. जसं की आम्ही जेव्हा लग्न करण्याचा विचार घेतला, तो विचार करायला आम्हाला बरेच प्रोसेस आम्हाला वेळ वेळ मिळाला. लग्न झाल्यानंतर लॉकडाऊन लॉकडाऊनमध्येच लग्न झालं आमचं. सो लॉकडाऊनमध्ये आम्हाला एकमेकांचा सहवास इतका मिळाला की आम्ही एकमेकांना जाणं जास्त जाणायला लागलो. जे लोक चार पाच वर्षांनी लोकांना कळतं की अच्छा असं आहे ही, अशी आहे ती. सो हे आम्हाला या लॉकडाऊनच्या काळातच कळलं. सो त्यामुळे लॉकडाऊनची खूप मदत झाली आम्हाला या गोष्टींना अंडरस्टँड करायला. So yeah, we are co coping with it आणि आम्ही आता प्रो आमचा आयुष्याचा प्रवास चालू आहे.
असं कधी झालंय का की योगिताला एखाद्या ठिकाणी जायचंय किंवा तुम तुला जायचं नाहीये पण तू तिच्यासाठी हो म्हणालास आणि मग आयत्या वेळेस हळूचकन ते कॅन्सल केलंस पटकन?
नाही, पण मी नाही जायचं तर नाहीच जात.
हा,
सो मी माझ्या मतावरती ठाम असतो आणि
हो, नाही यायचं मी पण नाही फोर्स करत. <laughs> नको, यायला गो बाय. आणि आता बेबी असल्यावर एक कोणतरी पेरेंट घरी असला तर बेटरही असतो.
हां,
सो it's better, आता बेटर असतो कोण एक नसला तर एक असला घरी, it's good.
त्यामुळे आता खुर्ची आमच्या बेबीची आहे सध्या, ती आम्हाला जसं पाहिजे तसं वागवते.
लास्ट बट not least, एकमेकांबद्दलची एखादी अशी युनिक गोष्ट किंवा एक युनिक टॅलेंट फक्त तुम्हाला माहिती आहे आणि ते तुम्हाला सांगायला आवडेल.
मला टॅलेंट असा आहे हिच्यामध्ये हिच्यामध्ये खूप कॅपेबिलिटी आहे जी तिला कळत नाही आणि ती तिला हळूहळू कळायला लागली आता. सो जर तिने कॅपेबिलिटी तिला तिने मॅच केलं ना, सो yogita gawli काय असते हे इंडस्ट्रीला कळेल.
योगिता गवळी आम्हाला अक्षय बरोबर फिल्ममध्ये पण बघायला मिळेल म्हणजे.
ऍक्टिंग तो हमको आता नहीं है, आएगा भी नहीं. बट हा प्रोडक्शन क्रिएटिव्हिटी हा माझा हमेशा इंटरेस्ट राहिला आहे. Mean in my young days also me mister Pralhad कक्करच्या ॲडव्हर्टायझिंगमध्ये, प्रोडक्शन हाऊसेसमध्ये कामं केली आहे, भरपूर असे ॲड्स केले, तर हा इंटरेस्ट राहिला आहे. पॉलिटिक्ससारखाच आवडता हाही विषय राहिला आहे. So yeah, I like exploring आणि एक्सप्लोअर करत राहील, but not as an actor. <laughs>
आणि अक्षयमधला एक अं, काय म्हणतात, एक युनिक त्याचं टॅलेंट किंवा एक त्याचा गुण किंवा कोणती गमतीशीर गोष्ट जरी असेल एखादी तरी सांग.
त्यांचं तर आता actually he is very versatile. बघायला गेलं ना, पहिला you know it was how would he be like a husband असा एक पहिला प्रश्न असा, but he proved it to be a very good husband, then a father. एक असं ना ॲक्ट आपण एक परसेप्शन वेगळा, but he balance it out very well. म्हणजे त्यांना तो वेळ सर्वांना काढायचा, द्यायचा आणि तो झुंज करतात you know ते ही ट्राय हार्ड आणि he works hard. ते खूप छान आहे त्यांच्यामध्ये. He tries it.
छान आणि thank you, तुम्ही रॅपिड फायरची इतकी खरी खरी आणि खूप पटापट उत्तरं दिलीत. मला अं, विचारायला आवडेल, आत्ता मुलीचा विषय निघाला, इतकं सगळं छान चालू आहे, सगळीकडून कौतुक होत आहे, मुलीला आज किती मिस करतोस?
अगदीच मिस करतोय. आम्ही सकाळी निघताना पण आम्ही तिला चुकून आलो, कारण की ती आली असेल तर खूप धिंगाणा घातला असता तिने इथे. आणि ॲक्च्युली ती अजून लहान आहे पण तिला खूप समजतं. आजची पिढी खूप अं, खूप फास्ट आहे आणि ते ऑब्झर्व करतात खूप गोष्टी. सो इतक्या लवकर तिला ह्या गोष्टी दाखवायच्या नाही आहेत. So let her struggle in her in her life आणि तिला कळू देत की गोष्टी आणि माणसं कशी ओळखायची असतात.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि फिल्म तर राडा घालणारच आहे, पण जाता जाता एक तुमच्या साईडने एक छान गोड अपील करायचं असेल तर काय सांगाल?
सर्वप्रथम कलाकृती मीडियाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमची फिल्म खुर्ची अ, धिंगाणा घालायला येते बारा जानेवारीला थिएटर्समध्ये, तुम्ही नक्की जाऊन पहा आणि रिव्ह्यूज कळवा. Thank you.
प्लीज नक्की पहा, हार्डवर्क पहा. लोक नवीन आहे, मसालेदार आहे, चस्का आहे मूवी में, you know असा एंटरटेनमेंट आहे फुल. खुर्चीचा नाद कसा आहे तेही कळून घ्या आणि नक्की पहा, आवड तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.
Thank you so much. आणि कलाकृती मीडियाच्या सगळ्या प्रेक्षकांकडून तुम्हाला सुद्धा हॅपी न्यू इयर आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish all the best. Thank you.
Thank you, thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.